तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे निफ्टी ट्रेंड्स यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा हा व्हिडिओ जो आहे एक अतिशय चांगल्या फीचरबद्दलची माहिती देणार आहोत आपण. झिरोधा ब्रोकिंग लिमिटेडचं एक चांगलं वॉचलिस्टचं फ्युचर जे आहे आज सतरा तारखेला लॉन्च झालेलं आहे आणि त्याचा तुम्हाला इथं पॉपअप दिसत असेल. एक ऑल न्यू नवीन मार्केट वॉचलिस्ट जे आहे झिरोधाने प्री बिल्ट इंडायसेसची लिस्ट असणारी वॉचलिस्ट जी ती रिलीज केलेली आहे आणि त्याचं हे एक बुलेटिन इथे त्यांनी सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे ह्या बुलेटिनच्या संदर्भातच असणार आहे आणि त्यामध्ये काय काय चेंजेस झालेत त्याबद्दल आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर जनरली वॉचलिस्ट म्हणजे काय, तर झिरोधावरती वॉचलिस्ट अगोदरच्या ज्या वॉचलिस्ट अवेलेबल होत्या त्या आपण सात वॉचलिस्ट आपण करू शकतो करू शकत होतो आणि पंचवीस इन्स्ट्रुमेंट जे आहेत म्हणजे पंचवीस वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉक्स, कमोडिटीज, वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट जे आहेत ते आपण ॲड करू शकत होतो. आणि ह्या वॉचलिस्टमधनं एक अशा प्रकारची सुविधा आपल्याला उपलब्ध होते की ज्या आपल्याला आवडणाऱ्या किंवा लक्ष ठेवणाऱ्या ज्या शेअर्स आहेत, कमोडिटीज आहेत किंवा इतर फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट जे आहेत ते एकाच ठिकाणी आपण सेव्ह करू शकतो. परंतु याचा फायदा काय आहे, याचा तोटा काय आहे, ह्या तर गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजेत. तर ह्यापूर्वी जे उपलब्ध होत्या जसं की ते आपल्याला दिसतंय ही एक ते सात मध्ये आपण इन्स्ट्रुमेंट जे ते ऍड करू शकत होतो आणि याच्यामध्ये आपण फक्त आणि फक्त शंभरच इन्स्ट्रुमेंट ऍड करू शकत होतो. परंतु आता झिरोधाने एक चांगलं फीचर आणलंय की ज्याच्यामध्ये प्री बिल्ड म्हणजे प्री सेव्ह असणाऱ्या इंडायसेस ज्या आहेत ते तुम्ही इथे ऍड करू शकता. आता ते कसं करायचंय, सिम्पली सगळ्यात महत्वाचं प्रत्येक वॉचलिस्टमध्ये जवळजवळ दोनशे पन्नास इन्स्ट्रुमेंट जे आहेत तुम्ही तिथे ऍड करू शकता. प्लस त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचे सबग्रुप जर करायचे तर सबग्रुप करू शकता आणि त्यानुसार त्याला मॅक्सिमाइज किंवा मिनिमाइज करू शकता. आता इथं फार्मामध्ये जर बघितलं तर आपल्याला दिसेल फक्त निफ्टी फार्माच मी ऍड केलेला आहे. समजा हे डिफॉल्ट जर हे करायचं जर झालं मिनिमाइज तर याच्यावरती टिक केलं की ऑटोमॅटिकली ते निघून जाईल. आता मला नवीन वॉचलिस्ट ऍड करायची. आता तुम्हाला हे तर कळलं असेल की प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही दोनशे पन्नास इन्स्ट्रुमेंट जे आहेत ते शेअर जे आहेत ते ऍड करू शकता. हे का बरं आणि याचा उपयोग काय आहे, तर हे का बरं, कारण याचा उपयोगात ना आपल्याला इंट्राडे ट्रेडर जर आपण आहात तर त्याच्यामध्ये मोमेंटममध्ये असणारे जे शेअर जे आहेत ते तुमच्या रडारवरती येणं गरजेचं आहे आणि त्या विनियोगाने तुम्ही त्याचा फायदा जो आहे तो उठू शकता. रिअल टाइम प्राइसचा जो अपडेट जो आहे तो तुम्हाला तिथं लक्षात आला पाहिजे आणि त्याबरोबरच या वॉचलिस्टच्या माध्यमातून तुम्ही त्याला ऍड किंवा रिमूव्ह सुद्धा करू शकता. तर या सात नंबरच्या मी वॉचलिस्टमध्ये आलो आणि इथं न्यू ग्रुप असं म्हणतोय. न्यू ग्रुपला मी एक्स वाय झेड असं नाव देतो आणि त्याला म्हणतोय क्रिएट, म्हणजे मार्केट वॉच सातच्या अंदर हा एक्स वाय झेड जो आहे तो स्टॉक आलेला आहे.
ते लिस्ट आलेली आहे आणि त्यामध्ये मग तुम्हाला जे कुठले इंडायसेस जे आहे ती ॲड करायची तुम्ही इथं करू शकता. जसं की मी for example Nifty mid cap, bank X, Nifty bank हे पर्टिक्युलर इन्स्ट्रुमेंट जे आहे तिथं घेतोय आणि ह्या एक्स वाय झेड ग्रुपच्या अंडर ते येतील. समजा मला प्री बिल्ड इथनं जे आहे ॲड करून घ्यायचं आहे, मग प्री बिल्डमध्ये काय काय अवेलेबिलिटी दिली झेरोधाने? मेजर इंडायसेस दिले आहेत, ग्लोबल इंडायसेस दिले आहेत, निफ्टी फिफ्टी दिले आहे, सेन्सेक्स दिलंय, निफ्टी नेक्स्ट फिफ्टी दिलंय, बीएसई सेन्सेक्स दिलंय, असे भरपूर प्री बिल्ट इंडायसेस दिले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही इंट्राडे प्लेअर आहात तर एन एस सीचे फ्युचर अँड ऑप्शनचे जे स्टॉक्स आहेत ते सुद्धा तुम्ही प्री बिल्डच्या हिशोबाने तिथं ॲड करू शकता. इथं मी म्हटलो add to my list, B S E Nifty realty मला ॲड करायची ती सुद्धा ॲड केली, निफ्टी फार्मा करायची तर ती सुद्धा मी इथे ॲड करू शकतो. जर तुम्ही इथं क्लिक जर केलं तर ते ऑटोमॅटिकली जे आहे आपल्याला क्लोज होताना इथं दिसून जाईल आणि त्यामध्ये तिकडनं म्हणजे तुम्ही त्याला मिनिमाइज करू शकता. जसं इथं निफ्टी हेल्थ केअर जे आहे ते मिनिमाइज झालाय. निफ्टी फार्मावरती मी इथं जर क्लिक जर करायचं जर झालं तर ऑटोमॅटिकली निफ्टी फार्माचे आपल्याला सर्व काही जे स्टॉक जे आहेत ते इथं बघायला भेटतील. म्हणजे दोनशे पन्नास पैकी वीस स्टॉक जे आहेत ह्या हेल्थकेअर इंडायसेसमध्ये झालेले आहेत. आता आपल्याला माहीतच आहे की N S E F and O मध्ये जास्त शेअर्स आहेत म्हणून ॲड टू my list मी इथे एक करतोय आणि list add to my list म्हटल्यानंतर इथं बरोबर तुम्हाला दोनशे सोळा stocks N S E F and O मधले इथं तुम्हाला तिथं प्री बिल्ड दिसत आहेत. आता याचा उपयोग काय की कस्टमाइज तुम्ही त्याला करू शकता की जसं की पर्सेंटेज चेंजनुसार तुम्हाला ठेवायचं आहे तर पर्सेंटेज चेंजनुसार करू शकता किंवा ओपन प्राइसनुसार ते घ्यायचं आहे तर ओपन प्राइसनुसार करू शकता. पर्सेंटेज चेंजच्या हिशोबाने जसं मी अगोदर सांगितलंय पर्सेंटेज लास्ट ट्रेडेड प्राइसनुसार चेंजेस करायचं तर ते अल्फाबेटिकली करायचं तर अल्फाबेटिकली आणि एक्सचेंज बेसवरती करायचं तर एक्सचेंज बेसवरती, जेणेकरून आपल्याला मोमेंटमच्या हिशोबाने जे आहे त्या गोष्टी तिथं बघायला भेटल्या. आता इथं आपल्याला उतरत्या क्रमाने इथं दिसतंय की केपीआयटी टेक नावाचा जो स्टॉक जो आहे कालच्या इंटरडेमध्ये दोन पॉईंट एकोणऐंशी पर्सेंटनी आपल्याला खाली जाताना दिसला. आणि जर हेच आपल्याला वाढत्या प्रयत्न याने जर करायचं तर अशा पद्धतीने आपण त्याला करू शकतो आणि असं ड्रॉपडाऊन करू शकतो की कालच्या दिवसभरामध्ये हा एक्स वाय झेड नावाचा जो स्टॉक जे आहे हे वाढताना आपल्याला दिसला आणि ते आपल्याला पर्सेंटेज वाईज जे आहेत ते करताना आपल्याला दिसू शकेल. आणि हा एक महत्वाचा मुद्दा तिथं आपल्याला इथं दिस बघायला भेटतोय. आणि ॲटमोस्ट तुम्ही जवळजवळ पंचवीस मार्केट वॉच लिस्ट जे आहे तिथे ॲड करू शकता. म्हणजे हे फीचर एकदम भारी आहे. याबरोबरच याचा उपयोग कशासाठी होऊ शकतो, जे pre defined sorry pre defined watchlist ज्यांना पाहायचंय किंवा वेगवेगळ्या एक्सपायरीच्या अगेन्स्ट आयर्न कंडोर्स किंवा स्ट्रॅडल्स स्ट्रँगल्स त्याच्यामध्ये हे करायचं वेगवेगळ्या एक्सपायरीज मध्ये, तर त्या ट्रेडरसाठी सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं एक ऑपॉर्च्युनिटी जे आहे त्या वॉचलिस्टच्या माध्यमातून झिरोधाच्या माध्यमातून तुम्हाला इथं बघायला भेटलेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला ग्लोबल इंडायसेस बघायचं तर ग्लोबल इंडायसेस सुद्धा तुम्ही तिथं ऑन करू शकता. म्हणजे भरपूर काही गोष्टी ज्या आहेत ह्या वॉचलिस्टच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात आलं असेल. म्हणून जर तुम्हाला ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टिंग करत असाल तर ह्या वॉचलिस्टमुळे तुमच्या लक्षात येईल की कुठल्या प्रकारच्या स्टॉक्सवरती जो, कारण आपल्याला माहिती जवळजवळ चार ते साडेचार हजारपेक्षा जास्त स्टॉक मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि त्याच्यामध्ये कुठे योग्य वेळी तुम्हाला ट्रेड भेटू शकतो किंवा भेटू शकत नाही किंवा त्याला तुम्ही इग्नोर करू शकता, त्याबद्दलची जी ऑपॉर्च्युनिटी जी आहेत ह्या वॉचलिस्टच्या माध्यमातून भेटू शकता. आणि त्यामध्ये खरोखरच झिरोधाची प्रशंसा करावं लागेल की एक चांगल्या पद्धतीचं अपडेट जो आहे तो त्यांनी आणलेला आहे. आणि अशा पद्धतीने जे इन्स्ट्रुमेंट फक्त प्रत्येक वॉचलिस्ट वाईज शंभर शंभर वरती होते ते जवळजवळ अडीचशे वरती त्यांनी एक्सटेंड केलेले आहेत. त्याबरोबरच तुम्ही ज्या सात वॉचलिस्ट ज्या होत्या त्या सुद्धा ॲड करताना आपल्याला दिसलेलं आहे. तर या व्हिडिओतून तुम्हाला ह्या अपडेट झिरोधाकडनं आलेली कशी वाटली नक्कीच व्हिडिओलाच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.